नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, कारण की नवीन बाजारभाव अपडेट मिळवण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाई या ठिकाणी अवकालेले पंधरा क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर या ठिकाणी अवकालेले दोन हजार पाचशे चौ चोपन्न क्विंटल जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड या ठिकाणी अवकालेले तीनशे वीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वडूज या ठिकाणी अवकालेले साठ क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.